श्रावणातल्या कुठल्याही एका शुक्रवारी देवीसाठी कुंकुमार्चन आवश्यक करावं हे कुंकुमार्चन करताना तुम्ही कुलदेवीचे टाक घेऊ शकता माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती घेऊ शकता किंवा अगदी काहीच नसेल तर तुमच्या घरात असलेली अन्नपूर्णेची छोटीशी मूर्ती सुद्धा घेऊ शकता ही कुंकुमार्चन पूजा कशी करावी कशासाठी करावी चला हे सगळं सविस्तर जाणून घेऊ या व्हिडिओत पूजा सुद्धा करून दाखवणार आहोत तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा कुंकुमार्चन करण्यासाठी मी याप्रमाणे तयारी केली आहे इथे मी ताम्हण घेतलंय फुलांनी ते सजवून घेतलंय हा खाली चौरंग मांडला आहे आणि या चौरंगावरती मी लाल वस्त्र टाकून घेतलेला आहे त्याचबरोबर तेलाचा दिवा सुद्धा घेतलेला आहे कुंकुमार्चन पूजेची सुरुवात आपण गणेश पूजनाने करणार आहोत तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक पूजे आधी आपण पूजन करत असतो ही सुपारी मी घेतली आहे गणपती म्हणून ती इथे स्थापित करणार आहे आणि या गणपती बाप्पाला आपण पंचामृत स्नान आणि शुद्धोदक स्नान घालणार आहोत सगळ्यात आधी शुद्धोदक स्नानम समर्पया त्यानंतर पंचामृत स्नानं समर्पयामी पंचामृत स्नानं समर्पयामी पंचामृत समर्पयामि त्यानंतर तीनदा शुद्धोदक स्नान समर्पया या प्रकारे गणपती बाप्पाला स्नान घातल्यानंतर इथे मी छोटसं आसन मांडून घेतलंय आता या आसनावर मी अक्षदा ठेवणार आहे आणि तिथेच गणपती बाप्पाची स्थापना करणार आहे याप्रमाणे गणपती बाप्पाची स्थापना केली आहे आता आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा वाहून घेणार आहोत हळद कुंकू आणि अक्षदा त्याचबरोबर एक फूल ओम गण गणपत ये न महा मनोभावे नमस्कार करायचा आता ज्या प्रकारे आपण गणेशाला अभिषेक केला त्याच प्रकारे आपण माता अन्नपूर्णेला सुद्धा अभिषेक करणार आहोत स्नानम समर्पयामी पुन्हा एकदा शुद्धोदक उदक स्नानम समर्पयामी अन्नपूर्णेच्या मूर्तीला अभिषेक झाल्यानंतर तिला तामनामध्ये स्थापित केला आहे आता आपण अन्नपूर्णेची पूजा करणार आहोत हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करणार आहोत हे सगळं करत असताना तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा जप करायचा आहे किंवा तुम्ही सुक्त सुद्धा म्हणू शकता किंवा आई जगदंबेच्या वेगवेगळ्या रूपांची नावं सुद्धा घेऊ शकता नामस्मरण करू शकता फुल अर्पण करायचं आहे आता सुरुवात करायची आहे कुंकुमार्चन करायला लक्षात घ्या आपल्या हाताची ही जी पाच बोटं आहेत त्यापैकी ही मधली दोन बोटं आणि अंगठा यानेच आपल्याला कुंकू चिमटीमध्ये उचलायचं आहे आणि ते देवीवर वाहायचं आहे ही तर्जनी आणि ही करंगळी आपल्याला लावायची नाहीये हे लक्षात ठेवा चला सुरुवात करूया पायापासून डोक्यापर्यंत कुंकू वाहत जायचे आणि प्रत्येक वेळी कुंकू वाहताना देवीच्या नावाचा जप करायचा आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नम कुंकुमार्जन करताना तुम्ही एक खास मंत्र सुद्धा म्हणू शकता तो मंत्र याप्रमाणे आहे ओम ऐम ह्रीम श्रीम क्लीम चामुंडाय विच्चे मंत्र पुन्हा एकदा सांगते ओम श्रीम चामुंडाय विच्चे याप्रमाणे हा मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही कुंकुमार्जन करू शकता श्रीसूक्त म्हणत सुद्धा तुम्ही कुंकुमार्जन करू शकता असं कुठल्याही प्रकारचं स्तोत्र निवडा मंत्र निवडा आणि ते म्हणत म्हणत तुम्हाला कुंकुमार्जन करायचं आहे हे कुंकुमार्जन तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता किंवा एक हजार एक वेळा सुद्धा करू शकता जशी तुमची इच्छा असेल जशी तुमची श्रद्धा असेल भक्ती असेल त्याप्रमाणे हे कुंकुमार्जन तुम्हाला करायचंय लक्षात घ्या पूजे आधी तुम्ही संकल्प करा की कि तुम्हाला किती कुंकुमार्जन करायचं आहे आणि त्याप्रमाणे आकडा मनात ठरवून तुम्ही कुंकुमार्जन करा आता हे कुंकुमार्जन का केलं जातं ते बघूया तत्वाची निर्मितीच लाल प्रकाशातून झाली आहे आणि कुंकुवात शक्ती तत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते म्हणूनच जेव्हाही आपण आई जगदंबेच्या मूर्तीला किंवा श्रीयंत्राला कुंकुमार्जन करतो तेव्हा ते, ते जागृत होतं आणि जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येतं नंतर हे कुंकू आपल्या कपाळास लावल्याने चांगले अनुभव येतात आई जगदंबेची आपल्यावर कृपा होते म्हणूनच हे कुंकू जे आहे कुंकुमार्जन केलेलं ते पूजा झाल्यानंतर तुम्हाला एका डबीमध्ये भरून ठेवायचंय ते पुन्हा कुठल्याही देवतेला वाहायचं नाही आहे हे लक्षात ठेवा जेव्हा केव्हा तुम्ही घरातनं महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल तेव्हा ते, ते कुंकू तुम्ही तुमच्या कपाळाला लावू ला शकता कुटुंबातील सदस्यांना लावू शकता मुलांच्या कपाळालाही ला लावू शकता याप्रमाणे कुंकुमार्जन झाल्यानंतर आता आपल्याला देवीला नवैद्य दाखवायचं आहे धूप दीप दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे इथे मी तुपाची निरांजन लावून घेतलेली आहे आणि त्याने मी देवीला ओवाळणार आहे त्याचप्रमाणे धूपही ओवाळणार आहे आता नवे ते दाखवण्यासाठी इथे पाण्याचं मंडल करून घेणार आहे त्यावर पंचामृत ठेवणार आहे आणि फळ ठेवणार आहे तुमच्याकडे जी फळं उपलब्ध असतील ती तुम्ही घेऊ शकता नवेद्यम समर्पयामी नवेद्यम समर्पयामी नवे समर्पयामी समर समर शेवटी डोळ्याला पाणी लावायचंय याप्रमाणे झाली आपली कुंकुमार्चन पूजा आता या कुंकुमार्चन पूजेसाठी जे जे साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते कुंकुमार्चन करण्यासाठी मी इथे काही फुलं घेतलेली आहेत हळदी कुंकू अक्षदा घेतलेल्या आहेत त्याचबरोबर सुपारी घेतलेली आहे सगळ्यात महत्वाचं अन्नपूर्णेची ही मूर्ती घेतलेली आहे कुंकुमार्चन कशावर करायचं तर तुम्ही देवातली अन्नपूर्णेची ही छोटीशी मूर्ती सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर कुलदेवतेचे टाक असतील तर तुम्ही टाकांवरही कुंकुमार्चन करू शकता त्याचबरोबर श्रीयंत्र असेल तर अतिउत्तम श्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्जन करू शकता आणि यापैकी काहीच नसेल तर तुमच्याकडे जर कुलदेवतेचा फोटो असेल तर त्या फोटोवर सुद्धा तुम्ही कुंकुमार्जन करू शकता कुंकुमार्जन करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे कुंकू त्याचबरोबर तुपाची निरांजन घेतलेली आहे अभिषेकासाठी आणि नैवेद्यासाठी पंचामृत घेतलेलं आहे शुद्ध पाणी घेतलेलं आहे त्याचबरोबर उदबत्ती घेतलेली आहे देवीच्या नैवेद्यासाठी इथे काही फळं घेतलेली आहेत मंडळी वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्स मध्ये नक्की विचारा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण पूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका